प्रहार जनशक्ती पक्षाचा आरोग्यमंत्री पैसे घ्या, पैसे घ्या, काम करा,
काम करा, काम करा.
आरोग्यमंत्री पैसे घ्या, पैसे घ्या, काम करा,
काम करा, काम करा, काम करा.
सी एस साहेब पैसे घ्या, पैसे घ्या, काम करा,
काम करा, काम करा, काम करा.
आरोग्यमंत्र्याचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आरोग्यमंत्री हाय हाय
हाय हाय हाय हाय.
आरोग्यमंत्री हाय हाय
हाय हाय हाय हाय हाय हाय.
सी एस माने साहेब हाय हाय
हाय हाय हाय.
अरे या सी एस माने साहेबाचं करायचं काय?
खाली मुंडीवर
अरे या सी एस माने साहेबाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
पैसे घ्या, पैसे घ्या, काम करा, काम करा. प्रहार जनशक्ती पक्षाचा अपना भिडो
विजय असो. बच्चू कडू.
साहेब पैसे घ्या, पैसे घ्या, काम करा,
काम करा, काम करा.
तानाजी सावंत पैसे घ्या, पैसे घ्या, काम करा,
काम करा, काम करा.
साहेब पैसे घ्या, पैसे घ्या, काम करा,
काम करा, काम करा.
पैसे घ्या, भ्रष्टाचार दूर करा,
दूर करा, दूर करा.
पैसे घ्या, भ्रष्टाचार दूर करा,
पैसे घ्या, दूर करा.
अपना भिडो, अपना भिडो.
बच्चू कडू. बच्चू.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर. सी एसचा सिव्हिल सर्जन सुहास माने यांचा भोंगळ कारभार, यांनी केलेली भरती, भरती प्रक्रिया, प्रतिनियुक्ती आणि जे काही यांच्याकडे मेडिकलच्या फायली येतात या गोष्टीच्या संदर्भात टक्केवारी घेतल्याशिवाय इथं कुठलंही काम होत नाही. आपण उपसंचालक राधाकिशन पवारना सांगितलं, डायरेक्ट ईमेल केला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना, तरी या गोष्टीचा म्हणजे या सुहास मानेवर आजपर्यंत कुठल्याही पद्धतीची कारवाई झाली नाही. यांच्या भ्रष्टाचाराच्या तुम्हाला माहितीच आहे, जेणेकरून हे आधी अँटी करप्शनमध्ये गेले होते, अनेक त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल झालेले आहेत. त्या गोष्टीची चौकशी न करता सुहास मानेला जसंच्या तसं इथं ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या मिसेसना प्रतिनियुक्तीवर इथं आणण्यात आलेले आहे. तरीसुद्धा प्रशासन आणि शासन या गोष्टीत दखल घेत नाहीत. उपसंचालक जे काही राधाकिशन पवार असतील हे सुद्धा फार मोठ्या आर्थिक तडजोड्या करतात असं जनसामान्यांमध्ये बोललं जातं. त्यानंतर सुहास माने तर आपण आपणाला माहितीच आहे, जग जाहीर आहे की जेणेकरून एखादी मेडिकलची फाईल आली, पोलीस लोकांची जर फाईल आली, त्या सुद्धा दहा किंवा पंधरा टक्केवारी घेतल्याशिवाय त्यांचं काम होत नाही. यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष आणि शेतकरी संघटनेच्या वतीने आज तानाजी सावंतच्या आरोग्यमंत्र्यांना नोटांचा हार घालून त्यांचा जाहीर निषेध, पैसे घ्या पैसे घ्या पण काम करा, अशी जी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज एक मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलेलं आहे. अजून जरी त्यांनी या या माध्यमातून त्यांना जाग नाही आली आणि यांच्या का सुहास मानेवर जर कारवाई नाही झाली तर याच्यापेक्षाही मोठं आंदोलन आम्ही या माध्यमातून उभा करू आणि त्यांना धडा शिकवला, जेणेकरून असतील उपसंचालक असतील राधाकिशन पवार, सुहास माने असतील, तानाजी सावंताचे कोण लोक असतील, इथं भरपूर डोन काम डोम कावळे आहेत, यांचे सी डी जे काय आहेत, रेकॉर्डिंग जे आहेत, मोबाईलचं सी डी आर आहे, ते काढल्यानंतर सगळ्यात मोठा भ्रष्टाचार बाहेर करेल. मी प्रशासनाला, शासनाला, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो याची चौकशी व्हावी आणि तानाजी सावंतचं जे काही मंत्रिपद आहे रद्द करावं, या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.